चला नेक्स्ट कोणाचा नंबर आहे आता? आयुष बोल बेटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Very good. Ayush कितवीला गेला? हा, दुसरीला गेला. अरे वा. आता कोण येतंय? कोण येतंय? कौशल.
मॅडम पोरं दोघंच जण. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
अरे वा वा वा, इकडे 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 कौशल, व्हेरी गुड. बघा किती रडत होता कौशल सुरुवातीला आला तेव्हा, आता दुसरीला गेला तू लगेच पहिलीतून. कितवीला गेलास?
दुसरीला.
अरे वा, मजा वाटते, आनंद झाला का? अरे वा वा वा, व्हेरी गुड. चला आता कोण येते? वहीवरती ठेव उचलून ती खाली पडलेली वही.
मॅडम याचा भाऊ याला शिकवतो.
मग हुशार होतात अभ्यास केल्यावर, दादाकडून दीदीकडून पण शिकायचं शाळा सुटल्यावरती, मग खूप हुशार होतो आपण. चला या, चल माही ये.
1, 2, 3, 4, 5, 6,
तो हात वरती ठेवायचा, 5 केले ते. हां,
6, 7, 8, 9, 10.
अरे वा. चला नेक्स्ट पवित्रा, वेदना, वेदना ये, वेदना.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
अरे वा वा वा, व्हेरी गुड. चला नेक्स्ट कोण येते? निशा. वा वा वा, तुम्हाला पहिली द्यायचे परत? मग गप्पा का करत आहेत तुम्ही? खाली बसा, उभं राहून कळ लागली का? बसा खाली. आता गप्पा नको आहेत मला, गप्पा घेतला तर मी बंद करणार मग हा गेम. वैष्णवी, गप्पा केला तर गेम बंद करणार मग. करायचा बंद?
1, 2, 3, 6.
6
1,
3 झाल्यावर 6 असतात. तू नको ना बोलू मध्ये. 10 सांगलं का? निशा परत मोज. बेटा जा तू पाणी पिऊन ये जा, बॉटलमध्ये पाणी घेऊन ये जा.
1, 1, 2, 3, 4, 5,
व्हेरी गुड. तो हात वरतीच ठेव. हां, 6.
6, 7, 8, 9, 10.
Very good, very good, very good. अरे वा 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 वा, निशा इकडे, निशा इकडे, निशा. बघा सुरुवातीला चुकली, आपण हसलो, तिला हसायचं नसतं. बघा तिने किती छान बोललं, ती पण आता दुसरीला गेली. Very good. चला प्रगती.
1, 2, 3, चार,
4 झाले आता.
पाच,
व्हेरी गुड. तो हात वरतीच. 5 झाल्यावर, हां, 6 झाल्यावर, हां, 7 झाल्यावर,
सहा, सात, आठ,
हां, 8 झाल्यावर, 8 झाल्यावर, 8च्या नंतर काय येतं? दुसरीला जायचंय ना? आठव आठव, 2च अंक राहिलेत. 8च्या नंतर
3,
3. हसायचं नाही. 8च्या नंतर 8मध्ये 1 मिळवला, किती होतील? 8 आणि 1, 8 खडे आहेत तुमच्याकडं, एक खडा टाकला त्याच्यात अजून किती झाले? 9.
9,
आणि 9च्या 10. बघा एकच अंक चुकला. थांबा थांबा थांबा, तिला दुसरीला न्यायचं का नाही तेवढं सांगा. तुम्ही जर म्हटले न्यायचं तर नेणार, नाही तर मग पहिलीत पाठवू परत. काय पडलं रे? ठेव व्यवस्थित, ठेव वरती. काय करायचं सांगा, दुसरीला न्यायचं की नाही न्यायचं? तुम्ही तिला एक अंक चुकला तो शिकवणार तुम्ही नक्की? चला, प्रगती कितवीला गेली?
दुसरी.
Very good. चला, मैत्रिणींकडून शिकून घ्यायचा तो अंक 9. चला अंश.
1, 2, 3, 4,
हम्म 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 हम्म
5.
हम्म. श्रेया थांब बेटा, आता नाही, नंतर शिकव. अंश परत मोज.
1, 2,
हां हां, बरोबर मोजतोय, मगाशी बरोबर मोजलं होतं. चल, किती? शिवण्या, मी किती वेळा सांगितलं, तो मोजतोय ना, त्याला डिस्टर्ब होतो बेटा. परत मोज अंश पहिल्यापासून.
1, 2, 12,
हां हां, 12. <laughs> 2 झाल्यावर 12 असतात काय? परत मोज अंश, इकडे माझ्याजवळ ये. हां, मोज बरं आता.
1, 2,
हां हां. अरे यश, तू कशाला सांगतोस? तुझा मित्र आहे म्हणून. हां अंश मोज.
3,
3. 3च्या पुढे 4.
4,
4च्या पुढे
6, 5,
6 नाही, 5. 5च्या पुढे, हा हात पण वरती ठेवायचा. हां, 5च्या पुढे खाली बसलेल्या मुलांनी बोलायचं नाही. 5च्या पुढे 6, 6च्या पुढे 7, 7च्या पुढे 8, 8च्या पुढे 9. Very good. 9च्या पुढे 10. येते थोडे थोडे. इकडे इकडे इकडे. किती चुकले बरे अंशला? किती सांगता नाही आले? 3 ते 4 अंक सांगता नाही आले. मग याला पहिलीला ठेवायचं का दुसरीला आणायचं? दुसरीला. पण मग मित्रांची जबाबदारी आहे, तुम्ही त्याला शिकवतील का मग बोट मोजायला? नक्की शिकवतील का? चला, व्हेरी गुड. दुसरीला गेला अंश पण. चला, आता सगळी मुलं दुसरीला गेलेत, इकडे फक्त 3च मुलं दिसत आहेत मला. तर यांना पण बघू जातात का दुसरीला. चला या रिषभ ये, 1 2 मोजून दाखव. चल,
1, 2, 3, 4, 5.
Very good. तो हात वरतीच ठेवायचा.
1, 6, 2,
अरे 6, हा 7, हसायचं नाही. हा, very good, very good.
9, 10.
Rishabh इकडे, रिषभ रिषभ रिषभ, कमॉन इकडे. व्हेरी गुड, इकडे इकडे, पुढे पुढे पुढे. व्हेरी गुड. रिषभ कितवीला गेला?
दुसरी.
दुसरीला. एक चुकलंय पण मित्रांनी घ्यायचाय सराव, कळलं का? चला, 2 चुकले, ठीक आहे. चला आता येते गौरी आपल्याकडे. 1 2 बोलणार आहे आता गौरी. चला गौरी.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हां हां, हम्म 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 हम्म. Very good. Gauri कितीला गेलीस?
दुसरी.
दुसरीला गेली. वा वा. आता फक्त पल्लू राहिली. पल्लू ये बेटा. हा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
वा, well done. Come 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 come. Pallu सुद्धा गेली आहे.
पहिलीला.
ओ कितीला?
दुसरी.
दुसरीला. जोरात टाळ्या जा सगळ्यांनी. अरे पण आता तुम्ही सगळे दुसरीला गेले, आता मला तर पहिलीच्या मुलांना पण शिकवायला सांगितलंय. मग आता मी कोणाला शिकू पहिलीचं? तुम्ही तर दुसरीला गेले ना. चला आता मी जाते आता दुसऱ्या वर्गात. तुम्ही तर दुसरीला गेल्यात. मग आता दुसरीला गेले की नाही तुम्ही? हा काय नाही बा, मी जाऊ आता दुसऱ्या वर्गात. आता तुम्हाला तिसरीला घालू का? तिसरीला घालू तुम्हाला आणि मी तिसरीला येऊ. बरं ठीक आहे. चला, मज्जा आली पण खेळ खेळताना. व्हेरी गुड. जोरात ट्राय होता सगळ्यांनी मस्त. 1 2.